आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना जयंतीनिमित्ताने अभिवादन केलंय. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना अभिवादन केलंय. सोबतच पुण्याचे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अतूट नाते, पुण्यात अनेक शिवसैनिक त्यांचे निकटवर्तीय होते, म्हणून पुणेकरांनी सकाळपासूनच बाळासाहेब ठाकरे यांच्या कलादालनाला भेट देत गर्दी केली व पुतळ्याला अभिवादन केले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
आज शिवसेना प्रमुख व हिंदू हृदय सम्राट मानल्या जाणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंची अठ्ठ्याण्णवी जयंती आहे आणि याच जयंतीच्या पार्श्वभूमीवरती आत्ता आपण बाळासाहेब ठाकरे कलादालनात उभे आहोत आणि इथं पुतळ्याला हार घालण्यासाठी सकाळपासूनच शिवसैनिकांची गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यासोबतच दोन्ही गटांचे जे शहर कार्यालय आहेत त्या शहर कार्यालयावरती वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत, वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात आहेत. शिंदे उबाठा गटाच्या युवा सेनेकडनं युवा खेळ अशा प्रकारची एक स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्याच पार्श्वभूमीवरती ही स्पर्धा जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि त्या स्पर्धेला स्वतः आदित्य ठाकरेंनी देखील हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं होतं. दोन्ही शहर कार्यालयात वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत आहेत व शहर प्रमुखांना भेटत आहेत आणि शहर प्रमुखांना भेटून वेगवेगळ्या कार्यक्रमाला उपस्थिती लावत आहेत. पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज news, पुणे.